Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला बुधवारी बौद्ध महासभेच्या वतीने बौद्ध स्थळे मुक्तीसाठी जन आक्रोश आंदोलन. जगातील बौद्ध धर्मियांचे पवित्र स्थळ असणारे बिहार राज्यातील महाबोधी महाविहार हे अन्यधर्मीयांच्या जोखडात असून ज्यांच्या मर्जीने व बौद्ध धर्माला सोडून कारभार केला जात आहे. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी मध्य प्रदेश राज्यातील महूस्थान हे बुद्धांच्या नियंत्रणात नाही. त्याचप्रमाणे लाखो बौद्ध बांधवांचे श्रद्धास्थान असणारी नागपूरची दीक्षाभूमी ही अपवित्र केली जात असून दीक्षाभूमीचा कारभारही वेगळ्या पद्धतीने चालविला जात आहे. बौद्ध धर्मियांचे हे तीनही श्रद्धास्थान असणारे क्षेत्र बौद्धांच्या ताब्यात देऊन ते मुक्त व्हावेत यासाठी भारतीय बुद्ध महासभेच्या वतीने राष्ट्रीय स्तरावर जन आक्रोश आंदोलनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भारतीय बौद्ध महासभेचे अकोला जिल्हा अध्यक्ष PJ Wankhede यांनी दिली. अशोक वाटिका सभागृहात संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा महासचिव नंदकुमार डोंगरे, कोषाध्यक्ष विजयकुमार जाधव, रमेश गवई गुरुजी, संजय गवई, पंचशील गजघाटे आदी उपस्थित होते. वरील विषयान्वये बौद्ध समाजाच्या न्याय हक्कासाठी बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता अशोक वाटिका येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जन आक्रोश आंदोलन आयोजित करण्यात आले. जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणाऱ्या या राष्ट्रीय स्तरावरील हे जन आक्रोश आंदोलन देशभरातील सर्व मंत्रालय, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर एकाच वेळी होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
देशातील सर्व धार्मिक स्थळे त्या त्या धर्माच्या समुदायाकडे आहेत, परंतु याच देशामध्ये बौद्ध धर्मीयांची महाबुद्ध विहार गया, दीक्षाभूमी नागपूर आणि जन्मभूमी महू हे धार्मिक स्थळे व्यवस्थापनाच्या बाबतीत बौद्ध विचाराच्या, बौद्ध धर्मीय प्रचार प्रसाराच्या विरोधात असलेल्या व्यवस्थापन मंडळाकडे आहेत आणि त्यामुळे या देशाला खऱ्या अर्थानं तथागत बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार हा आपल्याला करणे आहे, तर त्या ठिकाणावरून ह्या गोष्टी होण्याऐवजी त्यांच्या विचारावर विपरीत परिणाम करणाऱ्या गोष्टी होतात. म्हणून या तीनही स्थळाची मुक्ती करण्यासाठी हे तीनही स्थळं बौद्ध धर्मीय व्यवस्थापनाच्या यासाठी येण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीने 17 सप्टेंबर 2025 दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपला आक्रोश जनतेसमोर, येथील कार्य कामा करणाऱ्या लोकांसमोर हा प्रदर्शित करायचा आहे आणि आमचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी देशाचे राष्ट्रपती आहेत, प्राईम मिनिस्टर आहेत, अन्य राज्याचे राज्यपाल आहेत, या सर्व जबाबदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी या मोर्चाचं आयोजन भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.